आरोपी निलेश चव्हाण हा अद्यापही फरार आहे, त्याला अटक करण्यात आलेली नाहीये. वैष्णवीच्या माहेरच्यांना धमकावणारा निलेश चव्हाण अद्यापही मोकाटच आहे. आरोपी निलेश चव्हाण याला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. तर निलेश चव्हाणवर गुरुवारी रात्री स्वारसे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलेला होता. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आदेश देऊन सुद्धा 12 तासांहून अधिक वेळ उलटला तरी निलेश चव्हाण हा का सापडत नाहीये असा प्रश्न आता विचारला जातोय.
जे आमचे CP पुण्याचे त्यांच्या अंडर येणारा एरिया आहे, तिथल्या एकाचं लायसन आहे, जो चव्हाण ज्यांनी त्यांना रिव्हॉल्वर दाखवलं तो, त्यालाही ताबडतोब पकडण्याच्या करता आता मी CPला इथनंच फोन लावलेला होता, तिथं टीम वाढवायला सांगितल्या आणि त्याचं पण डोकं ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी चाललेलं दिसतंय, ते मित्रपरिवार दिसतंय. वेगळे वेगळे काही गोष्टी अशा आहेत की तिथं बोलू शकत नाही, परंतु त्यांचे लांगे बांधे, त्यांनी पण एका मुलीला डिवोर्स दिलेला आहे, त्यांची मुलगी काहीतरी 7 वर्षाची आहे.
तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कैलास पुरी. कैलास, आपण पाहतोय निलेश चव्हाण अद्यापही मोकाट आहे, अद्यापही फरार आहे. उपमुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत मात्र तरी सुद्धा तो सापडत नाहीये. सध्या पोलिसांची 2 पथकं त्यासाठी रवाना झालेली आहेत. काय एकूण अपडेट्स मिळत आहेत?
निलेश चव्हाण याच्या विरोधात कसपटे कुटुंबियांनी वारजे पोलीस स्थानकात गुन्हा दाखल केल्यानंतर त्याला शोधण्यासाठी जे आहेत पोलीस प्रयत्न करत आहेत. मात्र उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी स्वतः यामध्ये माहिती दिलेली आहे की काही कलमं जी आहेत ती वाढवण्यात आलेली आहेत, ज्यामध्ये निलेश चव्हाण याचाही वैष्णवी याच्या हुंडाबळीमध्ये कटामध्ये सहभाग असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचेही हगवणे कुटुंबियाशी संबंध होते आणि त्यामुळे त्यालाही आरोपी म्हणून या गुन्ह्यामध्ये घेता येते का याचा विचार जो आहे तो सुरू करण्यात आलेला होता आणि त्याचनुसार वैष्णवी हुंडाबळी मध्ये या गुन्ह्यामध्ये निलेश चव्हाण जो आहे त्याचाही तो आरोपी म्हणून घेता येऊ शकतो का याचा विचार जो आहे तो सुरू आहे आणि त्यानुसारच पिंपरी चिंचवड पोलिसांची 2 पथकं जी आहेत ते निलेश चव्हाण याच्या शोधासाठी पाठवण्यात आलेली आहेत. मात्र अद्यापही उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आदेश देऊनही अजून निलेश चव्हाण हा फरारच आहे, त्यामुळे पोलीस नेमकं करतात काय असा प्रश्न उपस्थित झालाय.
अगदी धन्यवाद कैलास दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय निलेश चव्हाणला अद्यापही अटक झालेली नाहीये. निलेश चव्हाण कुठे लपलेला आहे याचा शोध पोलीस घेत आहेत, मात्र पोलिसांच्या हाती तो लागत नाहीये. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सुद्धा आदेश दिलेले आहेत, मात्र तरी सुद्धा पोलिसांना अपयश का बरं येतंय असा सवाल आता विचारला जातोय.